नमस्कार मित्रांनो, नवीन सरळ सेवा भरती महाराष्ट्र शासनाची आलेली आहे. गट कची भरती आहे. सरळ सेवा म्हणजे फक्त त्याला एकच परीक्षा, कोणती मुख्य परीक्षा नाही, कोणती मुलाखत नाही. पदाचं नाव आहे मित्रांनो कर संग्राहक, टॅक्स कलेक्टर. आणि पगार पण चांगला आहे मित्रांनो, 19,900 ते 63,200 प्रति महिना एवढ्या या ठिकाणी तुम्हाला वेतन असणार आहे. आणि ऑनलाईन अर्जसुद्धा सुरू झालेला आहे. संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे या व्हिडिओ संपल्यानंतर मी तुम्हाला बाकीच्या पण सध्या कोणकोणत्या भरत्या सुरू आहेत त्याची पण माहिती याच व्हिडिओमध्ये मित्रांनो देणार आहे. म्हणजे सध्या अजून कोणत्या भरत्या सुरू आहेत, 8वी पास, 10वी पास, 12वी पास, ग्रॅज्युएशनवरून कोणकोणत्या सध्या सरकारच्या परमनंट सरकारी भरती सुरू आहेत त्याची पण माहिती व्हिडिओच्या शेवटी मी याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि लाईकसुद्धा करायचा आहे. सोबतच तुम्ही जर आज या टॅक्स कलेक्टरचा फॉर्म भरणार असाल तर या 99 रुपये ऑफरचा नक्की लाभ घ्या. त्यामध्ये जो जो सिलेबस आहे तो सगळा यामध्ये तुमचा कव्हर होऊन जातो आहे. सोबतच हा जो काही 99 रुपयाचा मित्रांनो पॅक आहे तो पुढे तुम्हाला तलाठी भरती, अंगणवाडी सुपरवायझर असेल, पोलीस भरती, वन विभाग, ह्या सगळ्या इतर महानगरपालिका, ZP, न्यायालय भरती, आरोग्य विभाग, ग्रामसेवक, लिपिक, शिपाई, चालक, इतर सरळ सेवा भरती या सगळ्यांना या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे मित्रांनो. फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर तर भेटतच आहे, सोबतच हे सर्व ई बुक्स भेटत आहेत मित्रांनो. जवळपास 25 ई बुक्स आहेत, थेरी पण आहे, MCQs पण आहे आणि सगळंच्या सगळं मित्रांनो जवळपास 4,500 रुपयाचं हे सगळं मटेरियल फक्त 99 रुपयामध्ये मित्रांनो देत आहे. हा संपूर्ण त्याचा अभ्यासक्रम यामध्ये तुमचा कव्हर होऊन जाणार आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. त्यामुळे ह्या ऑफरचा नक्की लाभ घ्या. कशी ऑफर घ्यायची आहे, फक्त 99 रुपये काय करायचं आहे, 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला ह्या ऑफरचा लाभ दिला जाईल. हे सगळं कंटेंट दिलं जाईल, या बॅचमध्ये ॲड केलं जाईल. आणि एकाच वेळेस सर्वजण पेमेंट करत असल्यामुळं या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो पेमेंटला. त्यामुळे तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. अडचण आली पेमेंट करताना मी त्या ठिकाणी स्कॅनर पाठवेल, त्याद्वारे तुम्ही सहज सक्सेसफुली पेमेंट करून या ऑफरचा 99 रुपये या ऑफरचा लाभ घेऊ शकता. तर याचा पण स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस ऑफर घ्यायची आहे त्यावेळेस त्याचा फायदा होईल. तरी ऑफर फक्त आजच्या दिवस एक्सटेंड केलेली आहे, त्यामुळे याचा नक्की नक्की तुम्ही काय करायचा आहे मित्रांनो, लाभ घ्यायचा आहे. आपण संपूर्ण माहिती आता कर संग्राहक गट क चं पद आहे मित्रांनो, टॅक्स कलेक्टर असं पण याला म्हटलं जातं, कर संग्राहक. एकूण जर पदं बघितली तर 74 पदं आहेत आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो. परंतु हे लक्षात घ्या, पदं जरी कमी असली तरी जसं तलाठी भरती आहे, पोलीस भरती आहे, तशी लाखो अर्ज याला येत नसतात. तुलनेने आपण जर बघितलं, ॲव्हरेज जर बघितलं तर स्पर्धा तलाठी भरती असेल किंवा पोलीस भरती असेल तर त्या ॲव्हरेजमध्येच राहत असते, लक्षात ठेवा. कमी पदं म्हणजे त्याची कमी जाहिरात होते, कमी लोकांपर्यंत ही जाहिरात पोहोचत असते, कमी लोक याला अर्ज करत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही इच्छुक असाल तर आवर्जून या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. बघा या ठिकाणी आपल्या आपल्या कॅटेगरीनुसार सुद्धा जागांचं डिवायडेशन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जर तुमच्या कॅटेगरीमध्ये जागा नसेल तर तुम्ही खुल्या प्रवर्गामधून सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता.
मग या ठिकाणी वयोमर्यादा काय लागत आहे मित्रांनो, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर जर तुम्ही या ठिकाणी ओपन उमेदवार असाल तर कमीत कमी तुमचा 18 वर्ष पाहिजे आहे, जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुम्ही जर मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये येत असाल, त्यानंतर अनाथ असाल किंवा आर्थिक दुर्बल घटकामध्ये येत असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. माजी सैनिकांसाठी सुद्धा त्यांची सर्व्हिस कालावधी आणि बाकी सर्व घडामोडी पाहून या ठिकाणी आपण बघू शकता. त्यानंतर खेळाडूंसाठी सुद्धा दिलेला आहे, दिव्यांग व्यक्ती सुद्धा 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असतील 45 वर्षापर्यंत आहे, पदवीधर अंशकालीन 55 वर्षापर्यंत आहे. तर ही वयोमर्यादा या ठिकाणी जर तुम्ही बसत असाल तर फॉर्म भरू शकता. या ठिकाणी आता पात्रता काय लागते, शैक्षणिक पात्रता काय लागते, जसं की ही ठाणे महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी या मार्फत भरती आलेली आहे मित्रांनो. अजून पण त्यामध्ये बाकी सर्व भरती आहेत, परंतु आज आपण फक्त कर संग्राहकबद्दल या ठिकाणी बोलत आहोत, त्यामुळे त्याचीच पात्रता या ठिकाणी फक्त आपण पाहणार आहोत. कारण आता सॉरी ठाणे महानगरपालिका चुकून म्हटलं, ही नागपूर महानगरपालिकेमार्फत आलेली आहे, त्याचं पण मी सविस्तर दाखवतो. नागपूर महानगरपालिकेमार्फत हे कर संग्राहक नावाचं पद आहे मित्रांनो. तर बघा की कमीत कमी तुमचं काय पाहिजे, ग्रॅज्युएशन झालेला पाहिजे आहे, सोबतच टायपिंग पाहिजे मित्रांनो. ओके, 30 मराठी आणि 40 इंग्लिश एवढं काय पाहिजे तुम्हाला, टायपिंग पाहिजे. त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रमाणपत्रसुद्धा पाहिजे आहे. आता ज्यांचं वय कमी असेल तर त्यांनी काय करा मित्रांनो, टायपिंग काढून घ्या, कारण टायपिंगवरती भरपूर जागा असतात, तुलनेने स्पर्धा कमी असते, हे लक्षात ठेवा. ओके, तुम्हाला जर नागपूर महानगरपालिकेमध्ये अजून जागांसाठी भरायचं असेल तर बाकीचे पण आहेत, लिपिक पण आहे टायपिंगवरून वगैरे वगैरे. ओके, आणि ज्यांचं आता 8वी 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालं आहे, टायपिंग नाही वगैरे नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे पुढं बोलणार आहोत. फक्त अगोदर आपण कर संग्राहक या पदाबद्दल बोलूया. मी जसं की सांगितलं नागपूर महानगरपालिकेमार्फत ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो, तर ऑलरेडी त्याचा अर्ज सुरू झालेला आहे. Last date कधी आहे मित्रांनो याची अर्ज करायची, तर 9 तारखेपर्यंत याची लास्ट डेट असणार आहे. काय 9 तारखेपर्यंत याची लास्ट डेट असणार आहे. बाकीची सुद्धा यामध्ये पदं आहे, ठीक आहे, बाकीची सुद्धा या ठिकाणी पदं आहेत, जवळ 10 पदं आहेत मित्रांनो. टोटल 10 पदांसाठी जर बघितलं तर या ठिकाणी 174 पदांसाठी ओके हे 10 पदं वेगवेगळी या ठिकाणी भरली जाणार आहेत. 10 पदांचे एकूण 174 जागा असणार आहेत. त्यापैकी आपण कर संग्राहक 3 नंबरचं पद यामध्ये पाहिलं, 19,900 ते 63,200, आणि सगळ्यात जास्त जागा जर बघितलं तर यालाच आहेत, किती आहेत, 74 जागा आहेत. त्यानंतर 60 जागा ज्या आहेत त्या लिपिकसाठी आहेत, कनिष्ठ लिपिकसाठी, याला सुद्धा सेम पात्रता आहे. तुम्ही जर वाटलं तर तुम्ही दोन्हीला पण फॉर्म भरू शकता, ठीक आहे, दोन्हीला पण फॉर्म भरू शकता, परंतु परीक्षा फी तुम्हाला दोन्हींना वेगवेगळी द्यावी लागेल. त्यामुळं कमीत कमी कर संग्राहक तर तुम्ही या ठिकाणी आवर्जून भरला पाहिजे. माझी एकच धडपड असते की कोणतीही भरती तुम्हाला माहीत न झाल्याशिवाय या ठिकाणी जाऊ नये. प्रत्येकाला माहिती असावी, फॉर्म भरा न भरा तो तुमचा चॉईस आहे, परंतु कमीत कमी तुम्हाला माहिती झाली पाहिजे. मग आता तुम्ही म्हणा सर 8वीवरून कोणती भरती सध्या सुरू आहे, तर सध्या सुरू असलेल्या सगळ्या भरत्या मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकलेल्या आहे. EXAMWADI Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो सुद्धा तुम्ही जॉईन करा, तिथं सर्व तुम्हाला अप्लाय करायची लिंक वगैरे पण दिलेली आहे. तरी पण या पण व्हिडिओमध्ये आपण पाहूया मित्रांनो. तर ठाणे DCCमध्ये या ठिकाणी 8वी पास असेल तरीसुद्धा तुम्ही शिपाईसाठी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुमचं या ठिकाणी 10वी झालं असेल, 12वी झालं असेल तरी पण आहेत, आणि ग्रॅज्युएशन झालं असेल तरीसुद्धा ठाणे DCCमध्ये मित्रांनो वरच्या लेवलचं पद आहे, ओके, असिस्टंट लेवलचं पद आहे मित्रांनो, तर ते सुद्धा तुम्ही भरू शकता. त्याची सविस्तर माहितीचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो पाहून घ्या. त्यानंतर बाबा तुम्हाला वाटलं की नको मला ठाणे या ठिकाणी सहकारी बँकेमध्ये नको आहे, मला काय करायचं, थोडं सरकारी परमनंट नोकरीसाठी पाहिजे आहे, तर ससून रुग्णालयाची गट ची भरती आहे. इथं तुम्ही या ठिकाणी 10वी पास असाल तरीसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. महिलांसाठी स्पेशल भरती आहे आणि पुरुषांसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत, तर महिलांनी तर आवर्जून भरला पाहिजे ससून रुग्णालय. कक्षसेवकसाठी चांगली पदं आहेत मित्रांनो, कक्षसेवकसारखे चांगली पदं आहेत, तर तो तुम्ही फॉर्म भरून घ्या. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेत सुद्धा भरती सुरू आहे, तिथं पण वेगवेगळ्या टेक्निकल पदं आहेत. 12वी सायन्सवरून तिथं MPW नावाचं चांगलं पद आहे, ज्यांचं 12वी सायन्स झालेलं आहे त्यांनी MPWसाठी आवर्जून या ठिकाणी काय करायचं आहे, फॉर्म भरायचं आहे. आणि या सगळ्यांचं मी जे जे बोलतोय त्याचं सर्व स्टडी मटेरियल आपल्याकडे अगदी माफक फीमध्ये भेटून जाईल मित्रांनो, काय ताण घेऊ नका, ठीक आहे. आणि आज आपण पाहिलेलंच आहे नागपूर महानगरपालिकेमार्फत जी आलेली भरती आहे मित्रांनो, तर ही जबरदस्त अशी संधी आहे. कर संग्राहक टॅक्स कलेक्टर जबरदस्त असं पद आहे, तर याचंसुद्धा तुम्ही काय करा, आवर्जून फॉर्म भरू शकता जर पात्र असाल तर. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे ही ऑफर कधीही कोणत्याही क्षणी संपून जाईल मित्रांनो, त्यामुळे ऑफरचा नक्की लाभ घ्या. फक्त 99 रुपयामध्ये 25 ई बुक्स आहेत, त्यामध्ये 30,000 प्लस MCQ आहेत, थेरीसुद्धा दिलेला आहे, व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहेत मित्रांनो, त्यामुळे याचा नक्की लाभ घ्या. काय काय भेटणार आहे, कोणकोणती पुस्तकं भेटणार आहेत, हे सगळं यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. ई बुक स्वरूपामध्ये हे बुक्स भेटतील आणि व्हिडिओ लेक्चरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर हे सगळं आणि सगळं तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये दिले. काय काय भेटणार, कसं कसं, ही संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मी टाकलेली आहे. जे विद्यार्थी इच्छुक असतील फक्त 99 रुपये 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल, या बॅचमध्ये ॲड केलं जाईल. आणि काही अडचण आली याच नंबरवरती तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तुम्हाला वाटलं इतर तुमच्या जिवलग मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायचं आहे तर नक्की त्यांनासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.